शून्य सहा सावंतवाडी दिवा एक्सप्रेस, ज्या गाडीची निर्धारित वेळ सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी आहे, अब दस बजकर सत्तावन मिनट से पचास मिनट देरी से चल रही है.
गाडी जवळजवळ एक तास लेट आहे. पाठीमागे अनाउन्समेंट चालले. आता आलोय मी.
चहा गरम, चहा गरम.
जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. गावी आलो होतो सहजच, एक काम होतं त्यासाठी आज चाललो आहे. काल पाऊस नव्हता, परवा दोन दिवस पाऊस नव्हता गावी, पण आज सकाळी सकाळी चालू झाला आहे पाऊस बऱ्यापैकी. म्हणजे जास्त मोठं नाही, पण रिमझिम रिमझिम असा चालू आहे पाऊस. आज जायचं आहे मुंबईला. आता इथून दिवा पॅसेंजरनी, थोडंसं सामान आहे त्यामुळे दिवा पॅसेंजरनी जातो आहे. चला आता सकाळचे आता सात वाजलेत. बऱ्यापैकी पाऊस पडायला सुरुवात झाला आहे. काल बिलकुल पाऊस नव्हता, अगदी कडकडीत ऊन पडलं होतं, पण आज थोडा पाऊस आहे, रिमझिम आहे. मस्त की पक्षी पक्षी ओरडत आहेत, एकदम किलबिलाट चालू आहे पक्ष्यांचा. मुंबईला फणस घेऊन जातोय. फणस तीन छोटे छोटे फणस आहेत, कापा फणस आहेत. आमचे तुकाराम भाई ते मला बांधून देत आहेत एका पिशवीमध्ये. मी बांधलं होतं पण जरा सैल झालं, त्यामुळे तुकाराम भाई एकदम जरा घट बांधून देत आहेत. आणि ती पिशवी घेऊन आता मी चाललो आहे. समोरून लांजा वडगाव एस टी येते. या एस टीतून मी आता लांजाला जाणार आहे. लांजातून कणकवली गाडी पकडून आडवली रेल्वे स्टेशनला जाणार आहे. लांजात येऊन कणकवली एस टी पकडले. हे ही एस टी आडवली रेल्वे स्टेशनला व्हाया करते. आता एस टीतून आता मी आडवलीत चाललो आहे.
फायनली आडवली रेल्वे स्टेशनला पोचलो आहे आता मी. आताच लांजा कणकवली गाडी वाया आडवली रेल्वे स्टेशन करते, त्या गाडीनं मी पोचलो आहे. आणि समोर आडवली रेल्वे स्टेशन, समोरचे तिकीट काउंटर आहे, तिकीट काढायचे तिथे जाऊन आता. एक घाटकोपर द्या, घाटकोपर एक एक
घाटकोपर किती? पैसे सुट्टे आहेत?
किती घाटकोपरची किती तिकीट आहे?
सांगते थांबा. एकच ना?
हा एकच आहे,
एकशे पन्नास.
एकशे पन्नास.
सहा सावंतवाडी दिवा एक्सप्रेस ज्या गाडीची निर्धारित वेळ सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी आहे, आपल्या निर्धारित वेळेपेक्षा पन्नास मिनिटांनी उशिरा येत आहे. ही गाडी सकाळी अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी येण्याची शक्यता आहे. आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत. कृपया ध्यान.
गाडी जवळजवळ एक तास लेट आहे, पाठीमागे अनाउन्समेंट चाललं आहे.
दस बजकर सत्तावन मिनट से पचास मिनट देरी से चल रही है.
आत्ता आलो आहे मी आडवली रेल्वे स्टेशनला, पण गाडी एक तास लेट आहे.
इसकी यहाँ सुबह ग्यारह बजकर सैतालीस मिनट पर पहुंचने की संभावना है.
पाठची अनाउन्समेंट ऐका.
आपको.
आत्ता गाडी रत्नागिरीला आले, मला वरती बसायला भेटले, बऱ्यापैकी गर्दी आहे. रत्नागिरीला गाडी थांबले, रत्नागिरीतले लोक चढतायत आता वरती.
गाड़ी जाएंगे अभी देखो. अरे नीचे बैठ ना उधर जगह जगह नहीं.
मॅच ठेवा पण पुढे झाला.
सावकाचा खाली पाळ आला चला चहा गरम चहा
पाणी बॉटल, पाणी बॉटल.
नाही समज का बा आम्हाला समज एवढं आहे.
समोसे समोसे गली वाले गरम समोसे, हाँ गरम समोसे, हाँ गरम समोसे, समोसे, हाँ भाई समोसे समोसे.
काय बोल बरे? जा मला परवडलं म्हणजे कसं मलाच वेळ लागतो. लय कंटाळा. रात्री शनिवारच्या रात्री मी रात्री दोन दोन एक एक दोन दोन.
योगा आली असेल कामावून आली योगा. ते किती वाजता येते? सगळी कामं उरकत असेल जेवण.
फायनली एक तास गाडी लेट असतानासुद्धा फायनली मी दिव्याला रात्री नऊ वाजता पोचलो, म्हणजे अर्धा तासच गाडी लेट झाली. चला बाय बाय, जय शिवराय सर्वांना.